हे आहेत भटक्या विमुक्त जमातीतील नंदीबैलवाले. हे जरी वडिलोपार्जित नंदीबैल फिरवून आपल्या पोटाचा उदरनिर्वाह करत असले तरी आत्ता त्यांची मुलं चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेत आहेत, घेतलं आहे, परंतु जातीचे दाखले मिळत नसल्याने त्यांचं म्हणणं आहे की मुलांनी शिक्षण घेऊनसुद्धा काहीही उपयोग होत नाही. या नंदीबैलवाल्याने आपली कैफियतच Maharashtra Sandhya YouTube चॅनलकडे मांडली, ते आपण जरूर ऐका.
होता पहिला गावन गाव मुक्काम करत होता. आम्हाला जातीचा दाखला नाही भेटत, आम्हाला आता काही नाही भेटत. आमच्या मुला शिकले जाता, 15वी 17वी 18वी शिकल्यात. आमच्या पोरांना म्हणते पुराव दाव म्हणतात, 60 वर्षाचे पुराव दाव म्हणतात. साहेब आम्ही कुठला पुरावा आणू? आता आमच्या मुलाबाला शिकायला लागल्यात. आमच्या मुलाबालीचं सोयी करा बघा, आमच्या गरीबाला बघा, थोडा जातीचा दाखला थोडा काढून द्यावा गरीबाला, थोडा विनंती आहे साहेब म्हणतो आम्ही. गरीबांना आशीर्वाद आहे साहेबांना, थोडंच म्हणतो समाधान.
चालू आहे, फक्त पकड. आलंय का?
गरिबांचे आशीर्वाद लागणार आहे दादा, गरिबांच्या पुण्य लागणार आहे दादा. वर्षातून एकदा येतो साहेब मोठा मला गरीबाला बक्षीस देणार, साहेब गरीबाला इनाम देणार का? साहेबाला आशीर्वाद दे बरं, काकाला आशीर्वाद दे. हा साहेब गरीबाला बक्षीस देणार आहे काका. पंढरपूर देशातून वर्षातून एकदा येतो काका, गरीबाला बक्षीस देणार. अण्णा मोठा मालक आहे दादा, गरीबाला देणार बरं, बक्षीस देणार. पंढरनाथ महाराज की जय.
कुठून आलात तुम्ही?
पंढरपूर.
किती दिवस मुंबईला यायला लागले?
पहिल्यापासून येतो दादा, लहानपासून येतो आम्ही दरवर्षा.
किती दिवस, किती महिने लागतात?
आता शिमगा हा 3 महिना.
पंढरपूर ते मुंबई.
नंदी बैल 3 महिना चालत येतो पंढरपूर देशातून. नंदी बैल चालत येतो का दरवर्षा? हा हा म्हणतो बैल. नंदी बैल दरवर्षा येतो का? हा आशीर्वाद दे बरं साहेबाला, आशीर्वाद दे बरं. बघ दादा वर्षातून एकदा येतो बा, दादा 12 महिन्यातून एकदा येतो महादेवाच्या नंदी.
नाव काय तुमचं?
गायकवाड.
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 साहेबराव गायकवाड.
हा.
गाव?
गाव दौंड तालुका, जिल्हा पुणे.
दौंड, दौंड.
दौंड तालुका, जिल्हा पुणे.
अच्छा, आता मग किती महिने मग मुंबईमध्ये राहणार?
आता आहे 2-3 महिने होलीपतर.
होळीभर.
होलीपतर आहे साहेब.
नंतर गावी?
गरीबाला सोय नाही, आम्हाला काही नाही, घरकुल नाही, काही नाही, गरीबाला काहीच नाही साहेब.
जमीन आहे की नाही?
जमीन नाही, जुमला नाही, काहीच नाही.
तुमचे आमदार खासदार काय करतात की नाही?
आमचे आमदार करतात, काय करते, कर करून देतो म्हणतो, घरकुल काढून देतो म्हणतो, कामापुरतं. त्यांचं मतदान संपलं की झालं. गरीबाला कोण नाही बघा दादा. बघा गरिबांच्या एवढा बघा, सरकारला सांगा गरिबांच्या मदत करा म्हणून सांगा एवढा. हा.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत. अनधिकृत बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही, प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक.